परी वॉशरूममधून फ्रेश होऊन येते. त्याच्याशी काही न बोलता सोफ्यावर जाऊन बसते. तो नुसता तिच्या प्रत्येक हालचाली पाहात होता. त्याच्याजवळ असली की ती अबोल असते ते माहीत होतं त्याला. तो स्वतः बोलल्याशिवाय नव्हती बोलणार ती त्याच्याशी. त्यात त्याने डिसिजन घेतला होता तिला डिव्होर्स देण्याचा. अजूनपर्यंत तिचं मन, तिचं दुःख तिने व्यक्तच केलं नव्हतं कोणाशीच. तो तिच्या जवळ होता, ते दोघे एकाच बेडरूममध्ये होते तरीही त्याच्याशीसुद्धा ती बोलली नव्हती. कोणत्या अधिकाराने ती बोलणार होती त्याच्याशी? बायकोचा अधिकार त्याने तिला कधी दिलाच नव्हता. हल्ली तिला त्याच्या नजरेत प्रेम दिसत असलं तिच्यासाठी तरी तिचा विश्वास तिच्या नशिबावर नव्हता. नियतीने तिच्या आई-वडिलांना तिच्या लहानपणीच दूर केलं होतं तिच्यापासून, जे तिच्यावर खूप प्रेम करायचे. त्यामुळे तिला प्रेम या शब्दाची भीती वाटत होती. तिच्यावर प्रेम करणारी माणसं तिच्या आयुष्यात जास्त काळ नाही राहत असा समज करून घेतला होता तिने. तिने तिच्या मनातील भावना कधीच व्यक्त केल्या नव्हत्या. घाबरत होती का ती? म्हणूनच ती शांत सोफ्यावर बसलेली का? तिला शांत पाहून त्याच्या हृदयावर वार झाल्यासारखं वाटत होतं. तिचा अबोला त्याला असह्य होत होता. तो तिच्या जवळ आला. तिच्या बाजूला बसला. परी, हळूवार आवाज दिला त्याने तिला. तिने हळूवार त्याच्याकडे पाहिलं आणि ती शांत बसली. तसा तो तिचा नाजूक हात हातात घेत बोलतो, का एवढी शांत आहेस? कसला विचार करतेस? झोपायचं नाही का तुला? चल झोप बेडवर. परी तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते. यावेळेस फक्त मेधाचे शब्द तिच्या डोक्यात घुमत होते. अहो, मेधा बोलत होती, माझ्यात काय पाहिलं तुम्ही? मी खरंच तुमच्या लायक नाहीये. असं असताना मी तुमच्या आयुष्यात नको राहायला. माझी अडचण इथे असल्यामुळे तुम्हाला तुमचं आयुष्य सुखासुखी जसं हवंय तसं नाही जगता येत. मी इथून कायमची निघून गेलेलीच बरी. बोलतच ती त्याच्याकडे न पाहता दुसऱ्या बाजूला पाहते. तो तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा त्याच्यासमोर करतो. हे काय बोलतेस तू? मान्य आहे मी चुकलो. पण आता मी तुला असं काही बोललो का? तू मला माझ्या आयुष्यात नको पाहिजे असतीस तर मी तुला त्या गुंडांच्या, त्या मेधाच्या तावडीतून सोडवण्यासाठी तुला शोधत त्या सुनसान जागी आलोच नसतो. तशी तिची आसवं टचकन गालावर येतात. तो हळूवार तिचे अश्रू पुसतो. तो इशाऱ्यानेच मान हलवून नाही नको रडूस बोलून तिला स्वतःजवळ ओढून घट्ट मिठीत घेतो. तिच्या डोक्यावरून हळूवार हात फिरवत असतो.
बराच वेळ झाला होता त्यामुळे शालिनी परीला बघण्याकरता येतात. त्या दोघांना जवळ पाहून दरवाजातूनच फिरतात मागे त्या. काहीच वेळात परी त्याच्या मिठीतून बाजूला होते. तो तिच्या काळजीने बोलतो, परी, उद्यापासून सिक्युरिटी शिवाय घरातून बाहेर पडायचं नाहीस तू. घरातून बाहेर पडल्यावर चहूबाजूने लक्ष ठेवायचं. मला नाही तर मॉमला इन्फॉर्म करूनच घरातून बाहेर पडायचं. काही काळजी करू नकोस. इथून पुढे असं काही नाही होणार तुझ्यासोबत. तरीही तुझ्या सेफ्टीसाठी सिक्युरिटी हायर केले मी. ती हळूच बोलते, अहो सिक्युरिटी कशाला? घेईन मी माझी काळजी. तो तिच्या ओठांवर बोट ठेवतो, काही बोलू नकोस. हे सगळं मी माझ्या समाधानासाठी करतोय असं समज. ती त्याच्याकडे पाहतच राहते. तो तिच्यावरची त्याची नजर हटवत दोघांसाठी रूममध्ये जेवण मागवून घेतो. तो तिला स्वतःच्या हाताने भरवतो. खूप काळजी करत होता, जपत होता तिला तो. ती काही न बोलता शांतपणे जेवते. त्याच्या त्यांच्या प्लेट गोदामावशी घेऊन जातात. ती जेवल्या जेवल्या सोफ्यावर सुरवंटासारखी चिटकून झोपते. तिला तसं झोपलेलं पाहून राघवला खरंच तिच्यावर हसू येतं. तो लगेच तिला उचलतो फूल उचलल्यासारखं आणि बेडवर ठेवतो. तिला काहीच कळलं नव्हतं इतक्या पटकन त्याने तिला उचललेलं. ती तिच्याही नकळत तिचे हात त्याच्या गळ्याभोवती गुंफते. तो बोलतो, मी म्हटलं का तुला तू बेडवर झोपू नकोस असं काही? मग का झोपलीस तू सोफ्यावर? ती काहीच बोलत नव्हती. फक्त एकटक त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तो आता थोडा त्याचा आवाज गंभीर करत बोलतो, खबरदार पुन्हा त्या सोफ्यावर झोपलीस तर. तो त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ नेत बोलला. त्याच्या इतक्या जवळ येण्याने ती शहारून गेली होती. ती हळूच बोलते, अहो मी बेडवर झोपली तर तुम्हाला अडचण? तिला पुढे न बोलू देता तो म्हणाला, काही बोलू नकोस. मला माहिती आहे तू काय बोलणार आहेस ते. मला काही अडचण होत नाही तुझी. तो तिला हळूवार बेडवर ठेवतो. दुसऱ्या बाजूने येऊन तो झोपतो. तो झोपतोपर्यंत ती बेडच्या काठावर झोपलेली. ते पाहून तो तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो. तिच्या पोटावर झालेल्या त्याच्या अचानक स्पर्शाने ती तर एकदम थरथरायलाच लागली. त्याने तिला स्वतःजवळ ओढलं तशी दोघांची नजरेला नजर भिडली. दोघांचे श्वास एकमेकांच्या चेहऱ्यावर पडू लागले. त्याने तिच्या चेहऱ्यावर येणारी तिच्या केसांची बट कानामागे सरकवली. तो हळूहळू तिच्या ओठांजवळ जाऊ लागला. ती शहारत होती त्याच्या जवळ असल्याने. ती त्याला हळूच धक्का देऊन त्याच्यापासून बाजूला झाली. तो करंट लागल्यासारखा मागे झाला आणि ती त्याच्यापासून दूर. तो तिच्या खूप जवळ आला होता पण तिने धक्का दिल्यामुळे तो तिच्यापासून दूर झाला. ती त्याच्याकडे पाठ करून झोपलेली.
त्याने काहीही विचार न करता तिच्या मानेत हात घातला आणि पुन्हा तिला स्वतःजवळ ओढून घेतलं. तो तिच्या चेहऱ्याकडे एकटक पाहत म्हणाला, ए, पुन्हा धक्का दिलास ना मला तर बघ हां. तुला मला धक्का देताना कोणी पाहिलं ना तर त्याचा विश्वास बसणार नाही. राघव इनामदारला एक मुलगी धक्का देते ते पाहून. पण त्या क्षणी त्याला हे कळलं नव्हतं त्याच्या सहवासाने घाबरली होती ती. तिचे डोळे पाण्याने भरतात. तिच्या अंगाची थरथर होत असते. ती घाबरली आहे ते पाहून तो पटकन बेडवर उठून बसला आता. तो उठला म्हणून तीही त्याच्या बाजूला उठून बसते. परी, काय झालं? घाबरलेस तू? त्याने तिला काळजीने विचार विचारत तिच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याच्या स्पर्शाने ती जरा शांत झाली. हे बघ परी, मी काही नाही करणार तुला. मी इथे बाजूला झोपतो. तू झोप शांत. घाबरू नकोस. तिने त्याच्याकडे पाहून इवलासा चेहरा करत म्हटलं, सॉरी. झोपली ती त्याच्याकडे पाठ करून. ही खूप बालिश आहे, हिला तर काहीच माहिती नाही, तो मनातच विचार करतो. त्याने कोणत्याच मुलीला स्वतःजवळ कधी येऊ दिलं नव्हतं. तिला जवळ घेतलं त्याने, पण ती घाबरली त्याला. तिच्या स्पर्शात एक वेगळाच ऑरा जाणवत होता त्याला, जो त्याला तिच्याकडे आकर्षित करत होता. ती आता त्याच्यासोबत त्याच्या बाजूला एका बेडवर आहे हेच त्याच्यासाठी खूप होतं. राघव तिला पाठमोरं पाहतच डोळे मिटतो. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव जॉगिंगला जाण्यासाठी नेहमीप्रमाणे लवकर उठतो. उठल्या उठल्या तो तिच्यावर नजर टाकतो. ती शांत झोपलेली असते ते पाहून तो हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि रूमबाहेर पडतो. काही वेळानंतर तिला जाग आल्यावर ती तिचं आवरून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी आणि देवपूजेसाठी देवघरात येते. शालिनी असतात तिथे. परीला पाहून, परी बाळा, कशी आहे तुझी तब्येत? लगेचच विचारतात त्या. ठीक आहे, परी बोलते. रात्री पाहिलं होतं त्यांनी त्या दोघांना एकमेकांच्या मिठीत, त्यामुळे खुश असतात शालिनी. ये बस, त्या बोलल्यावर परी लगेच त्यांच्या बाजूला बसते. देवपूजा आटपल्यानंतर दोघीजणी गार्डनमध्ये सूर्याला अर्घ्य देण्यासाठी जातात. सूर्याला अर्घ्य देऊन परी मागे वळली तर तो तिचा राघव तिच्याकडेच एकटक पाहत होता. ती थोडी ओशाळते. शालिनी तिच्या बाजूला असतात आणि त्याची कातील नजर तो तिच्यावरून हटवत नव्हता. ती पटकन तिथून जाऊ लागते. तरीही तो तिथेच थांबून तिला पाठीमागून पाहत उभा असतो. शालिनीला राघव बदलतोय ते पाहून खूप बरं वाटत असतं. ब्रेकफास्ट करताना शालिनी बोलतात, राघव, परीवर आलेलं विघ्न विघ्नहर्त्याने दूर केलं. मला वाटतं तुम्ही दोघांनी आजच सिद्धिविनायक दर्शनासाठी जावं. त्यानंतर महालक्ष्मीला जाऊन देवीची ओटी भरा. आज संकष्टी आणि मंगळवारही आहे. नेहमी मॉमच्या बोलण्यावर वैतागणारा तो आज न वैतागता मनातून खुश होतो. पण चेहरा निर्विकार असतो त्याचा. उगाचच वरवर बोलतो, मॉम मला ऑफिसला निघायचं आहे. तिकडून आल्यानंतर ऑफिसला जा. तुझी काही इम्पॉर्टंट कामं असतील तर ती चार्लीला पाहायला सांग. तो एक नजर परीकडे पाहतो. तीही शांत असते. तिच्या चेहऱ्यावर कसलेच भाव नसतात. तिचा थोडा मूड चेंज होण्यासाठी, तिला बरं वाटण्यासाठी तो ठीक आहे बोलतो. शालिनी बोलतात, परी छानशी साडी नेस. साडीवर साजेसा मेकअप कर. देवीची ओटी भरायला जाणार आहेस तू. छान तयार होऊन जा. परी हो मध्ये मान हलवते. तो नुसता शांतपणे ऐकत असतो सगळं. ब्रेकफास्ट झाल्यानंतर दोघेही त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तो त्याची तयारी करून बेडवर लॅपटॉप घेऊन काम करत बसतो. तिचं आवरलं नव्हतं काहीच. तो तिला बोलतो, जायचं ना आपण? तुझी इच्छा नाही दिसत. तसं असेल तर कॅन्सल करूयात, मी ऑफिसला जातो. ती अहो नाही जाऊयात ना बोलते. हा मग रेडी हो लवकर. आपण जाऊन येऊयात पटकन, त्यानंतर मला ऑफिसला जायचं आहे. त्याचं बोलून झाल्यावर ती एक छानशी लाल साडी वॉर्डरोबमधून बाहेर काढते. तो लॅपटॉपमध्ये त्याचं काम करत असतो. त्यातूनच मधून मधून ती काय करते ते पाहत असतो तो. ती साडी, काही दागिने एका पिशवीत भरते आणि रूममधून बाहेर जाण्यासाठी दरवाजाजवळ जाऊन पोहोचते. तसा त्याचा भारदस्त आवाज तिच्या कानावर पडतो, थांब. कुठे निघालीस? ती घाबरते त्याने मोठ्याने तिला आवाज दिला तेव्हाच. ती हळू आवाजात बोलते, नेहा. नेहा नाहीये ना घरी म्हणून मॉमकडे जाते साडी नेसून घ्यायला. तुला नाही येत साडी नेसायला अजून? सांगितलं होतं ना तुला साडी कशी नेसतात ते शिकून घ्यायला? तो वजनी आवाजात विचारतो तिला. ती त्याला घाबरून, येते येते ना मला नेसता. येते ना मग कशाला चाललेस? तुझी तू नेस. कुठेही जाणार नाहीस तू. तशी ती मागे फिरते. स्वतःशीच, परी काय बोलून बसलेस तू? तुला कुठे येते साडी नेसायला? ती आरशाजवळ जाते. स्वतःला आरशात पाहते. स्वतःकडे पाहतच बोलते, परी मेलीस तू.
कशी नेसणार आहेस तू? ती चेंजिंग रूममध्ये जाऊन साडी नेसून बाहेर येते. ती बाहेर येताना तो पाहतो तिच्याकडे. तिच्याकडे पाहून त्याला हसायला येतं. तो मोठ्याने न हसता त्याचं हसू कंट्रोल करतो. तिला साडी नाही नेसता येत तरी बोलली येते मला साडी नेसता. वेंधळी कुठली. तो स्वतःशीच पुटपुटतो. ती आरशासमोर जाऊन उभी राहते. डोळ्यांच्या कोपऱ्यातून चोरून त्याच्याकडे पाहत होती ती. तो तिच्याकडे पाहत असल्यामुळे त्याला कळतं तिचं त्याच्याकडे चोरून पाहणं. तो आता हळू आवाजात बोलतो, परी, साडी नाही नेसता येत तुला मग येते मला साडी नेसायला असं का बोललीस? मला काय हौस आलीय का येत नसताना हो बोलायला? तुमच्यासारखा हिटलर नवरा असल्यावर आणखी काय निघणार तोंडातून? ती खाली वाकून साडी नीट करत हळूच बोलत असते. पण आता समोर आरशात पाहून तिचे डोळे विस्फारतात. कारण तिच्या मागे तो उभा असतो. त्याला पाहून ती गरकन फिरून त्याच्याकडे पाहते. ती घाबरून त्याच्या समोरून बाजूला होते. तो तिच्याजवळ जात बोलतो, तू काय बोललीस मला? ती नाही, काही नाही. कुठे काय? काही नाही बोलली मी. तो बोलतो, अच्छा, कुठे काय काय? काही नाही बोललीस तू मला? मग हिटलर नवरा कोण बोलत होतं मला? खरं सांग, मलाच बोललीस ना हिटलर? नाही, ते तुम्हाला नाही बोलली मी. ते असंच बोलत होते. त्याच्यापासून मागे मागे होत परी बोलत होती आणि तो तिच्याकडे एक एक पाऊल पुढे पुढे सरकत होता. तिला काही कळण्याअगोदरच तो तिला अतिशय वेगाने स्वतःजवळ ओढतो. त्याने तिच्या साडीला धरून तिला गोल गोल फिरवलं. ती तर फक्त त्याच्याकडे एकटक पाहतच राहिली. तो काय करतोय याकडे तिचं अजिबात लक्ष नव्हतं. भान हरपून फक्त त्याच्याकडेच पाहत होती ती. त्याने पटपट साडीचा पदर काढून तिच्या खांद्यावर ठेवला आणि निऱ्या घालून तिच्या हातात दिल्या. तिला कसलंच भान राहिलं नव्हतं. पापणीसुद्धा न हलवता त्याच्याकडे एकटक बघत होती ती. तिच्या हातातील निऱ्या त्याच्याकडे पाहतच खोचते ती. तो बोलतो, परफेक्ट, परफेक्ट दिसत आहे साडी आणि तूही. तशी ती भानावर येते आणि स्वतःकडे पाहते तर खरंच त्याने परफेक्ट साडी नेसवलेली तिला. ती आरशात पाहत असते स्वतःला. तो तिच्या मागून तिच्या जवळ येत तिच्या कानाजवळ त्याचा चेहरा नेत बोलतो, बायको, तुला शिकवेन मी अशी परफेक्ट साडी नेसायला. टेन्शन नको घेऊस. बोलताना त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्या कानाच्या पाळीला होत होता. त्याचा श्वास तिच्या गालावर जाणवत होता तिला. शहारत होती ती. ती तर अजूनही शॉकमध्ये देखील होती. एवढे दिवस झाले मला साडी नेसता एवढे दिवस झाले मला साडी नेसता येत नाही आणि यांना इतकी परफेक्ट साडी नेसवता येते. ती शॉक लागल्यासारखीच उभी होती. समोरच ठेवलेल्या बांगड्या तो तिच्या हातात घालतो. तिच्या गळ्यात मोठे मंगळसूत्र घालतो. कानात मंगळसूत्रावर असणारे मॅचिंग कानातले घालतो. तिच्या कपाळावर टिकली लावून तिच्या भांगेत सिंदूर भरतो. खूप सुंदर दिसतेस तू बायको. बायको बोलत होता तो तिला. निघायचं का? विचारत असतो तिला तो. ती हिप्नोटाईझ झाल्यासारखी फक्त मान हलवून त्याला हो बोलते. दोघेही त्यांच्या बेडरूममधून बाहेर पडतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा.